फक्त मराठी, फक्त मराठी.
अनेक भक्त असे असतात ज्यांना परमार्थाचा खरा अर्थ कळलेलाच नसतो आणि प्रपंचाचा सुद्धा. दोन्ही गोष्टी एकत्र होऊ शकत नाहीत असा त्यांचा समज असतो आणि तो समज गुरु दूर करतो.
काय चोळ्या, कसा काय चाललाय तुझा प्रपंच?
अगदी उत्तम चाललाय. आणि Swami, आपण असताना आम्ही आपल्या प्रपंचाची चिंता कशाला करायची? प्रपंच आणि परमार्थ याची कशी उत्तम सांगड घालायची हे आपणच आम्हाला सातत्यानं सांगत असता.
हो, आणि ह्याच विषयाबद्दल अजून ऐकायची आमची इच्छा आहे.
हम्म, ठीक है, सुनाओ. हम्म <laughs> जरूर बताते हैं, गौर से सुनो. चोळ्या, आमचे काही भक्त म्हणतात की आम्ही प्रपंचात राहून परमार्थ करतो. म्हणतात म्हणजे करतात काय? दिवसातून एकदा देवपूजा करतात. ती देवपूजा केली की त्यांना वाटतं की आपलं कर्तव्य संपलं. मग उरलेल्या चोवीस तासात त्यांना देवाची आठवण होत नाही. आम्ही असं नाही म्हणत की तुम्ही दिवसाचे चोवीस तास देवासमोर नाक घासत बसा. अरे पण परमेश्वराचा विसर पडणार नाही याचं भान ठेवा. याच्या उलट काही भक्त त्यांना वाटतं की प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी एकाच वेळी होऊ शकत नाहीत. अरे आपल्या प्रपंचात परमेश्वर सहाय्यकारी असतो, आपल्याला मदत करत असतो. आपल्या वाटचालीत, आपल्या उन्नतीत ईश्वराचा अडथळा कसा काय होऊ शकतो? पण ही एवढी साधी गोष्ट त्यांच्या आकलना पलीकडची असते. आणि मग असे भक्त ना त्यांना धड परमार्थ जमत ना धड प्रपंच. आमचा गोपाळ त्यातलाच एक.
अगं सुलू, आवरलं का तुझं?
हो आई, झालंच.
अगं एवढ्या एवढ्या अशा कामासाठी एवढा वेळ लावायला लागलीस तर उद्या सासरी गेल्यावर कसं होणार तुझं?
काय ग आई?
आज माझ्या सुलूला बघायला मुलाकडची मंडळी येणार आहे आणि जर त्यांना तू आवडलीस ना तर आम्ही लगेचच उजवून टाकणार आहोत. आता लाजू नकोस, चला आवर बघू पटापट, भरपूर कामं पडली आहेत घरामध्ये.
सुनबाई, आणि आता या कामात आपल्याला गोपाळची मदत होणार नाही बरं का, कारण तो दिवसभर शेतावर असणार आहे. जे काय करायचंय ना ते आपल्यालाच करायला पाहिजे.
गोपाळरावांचं घर हेच ना?
हो सुलू, तू आज जा. काय काम आहे?
कुठं आहेत ते? बोलवा त्यांना.
ते घरात नाहीत, शेतावर गेलेत.
काय चालवलंय गोपाळानं? सावकाराचं कर्ज कधी फेडणार आहेत? अरे इतके निरोप धाडले तरी अजून हा माणूस तोंड सुद्धा दाखवत नाही.
अहो असं काय करताय? मला ते कालच म्हणाले की पेढीवर जाऊन सावकारांशी बोलून आलो म्हणून.
साप खोटं बोलतायत ते. आणि आज घरी आले की ताबडतोब पेढीवर पाठवून द्या त्यांना. चलतो मी.
काकू, शेतात गुरं शिरलीत, अख्ख्या पिकाची नासाडी केली. चला चला लवकर चला, नाही तर अख्खं पीक हातून जाईल.
अरे आमच्या शेतात? अरे गोपाळ आहे ना तिथे, मग तो काय करतोय?
गोपाळ काका, अहो गेले कित्येक दिवस ते शेतावर आले सुद्धा नाहीत.
अ शेतावर आले नाहीत? मग हे गेले तरी कुठे?
मला नाही माहित.
आई, तुम्ही काळजी करू नका, मी बघून येते. अहो
अगं मंदा, तू काय करतेस इथे?
तिथे शेतात गुरं शिरली, संपूर्ण शेताची नासाडी झाली. अहो तुम्हाला माहिती आहे ना आपल्या डोक्यावर कर्ज आहे. तिकडे सावकाराची माणसं सुद्धा आज घरात आली होती. आम्ही बायका माणसं किती तोंड देणार? पण तुम्हाला काही आहे का त्याचं?
खरं सांगू का मंदा, मला घर, शेत, संसार यात आता काही रस उरला नाही.
अहो अशी ही विरक्तीची भाषा करून कसं चालेल? संसाराच्या कितीतरी जबाबदाऱ्या पार पाडायच्या तुम्हाला.
अगं मंदा, मला परमार्थाखेरीज आता दुसरं काही काही दिसत नाही.
प्रपंचात आता काही अर्थ नाही. संसार हा पाश आहे, मोहजाल आहे. या मोहजालात मला अडकायचं नाहीये, मला यातून बाहेर पडायचंय. तुला खरं सांगू का, जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला मिळणार, जे नाही ते नाही मिळणार. आता आपल्या शेतात पिकणारं धान्य त्या गुरांच्या नशिबी असेल तर ते त्यांनाच मिळणार ना?
अहो, हे सगळं शेत गुरांच्या हवाले करून आम्हाला वाऱ्यावर सोडणार आहात का? आज सुलूला पाहायला पाहुणे येणार आहेत हे तरी माहिती आहे ना?
हो, ठाऊक आहे मला.
मग आता तरी चला घरी.
तू हो पुढे, मी आलोच.
गोपाळा, अरे तुझी धडपड व्यर्थ आहे. अरे असा सर्वस्वाचा त्याग करून परमार्थ साधत नसतो.
Swami अहो, आपण काय बोलताय? माझ्या लक्षात येत नाहीये.
सोळ्या, तुक्या म्हणून गेलाय, प्रपंच करावा नेटका, कधी दिसो न द्यावा फाटका, परी परमार्थाचा चटका असो द्यावा. काय म्हणालाय? प्रपंच करावा नेटका, पण कसा? कधी दिसो न द्यावा फाटका, परी परमार्थाचा चटका असो द्यावा. असा असावा प्रपंच. एखादी गृहिणी कशी भाकरी करायची झाली की आधी परातीत पीठ घेते, त्यात पाणी घालून ते पीठ मळते, भाकरी थापते, मग ती तव्यावर टाकते आणि असं करून ती भाकरी पूर्ण होते.
आमची सुलू सुगरण आहे हो बरी.
अरे वा, छान हा.
अहो, पूर्णावरणापासून ते अगदी उकडीच्या मोदकापर्यंत सगळं अगदी उत्तम बनवते आमची सुलू.
आईच्याच हाताखाली तयार झाली आहे हो.
कधीपासून विचारून विचारून म्हणतोय. आम्हाला येऊन बराच वेळ झालाय. मुलीचे वडील आणि आजोबा कुठे दिसत नाहीत.
अहो काय सांगू तुम्हाला, मुलीचे आजोबा तीर्थयात्रेला गेले आहेत आणि गोपाळ तुम्ही येणार म्हणून शेतावरून निघाला.
पण येता येताच त्याला रस्त्यात असं कळलं की गावातल्या एका मुलाला साप चावलाय म्हणून. मुलगा अनाथ आहे हो. गोपाळ सरळ त्या मुलाकडे गेला आणि त्याला औषध उपचार करण्यासाठी वैद्याकडे घेऊन गेलाय बरं.
वा, फार उदात्त विचारांचे आहेत. नाही म्हणजे दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या मुलीचा दाखवण्याचा कार्यक्रम सोडून गेले. वा, कौतुकच करावंसं वाटतं त्यांचं. बराच वेळ झालाय, आता निघायला हवं. बाकी मुलगी आम्हाला पसंत आहे. बर, व्यवहाराच्या गोष्टी मुलीच्या वडिलांकडेच करू. येतो आम्ही.
आजी, बाबा शेवटपर्यंत आलेच नाहीत ना?
पोर किती हिरमुसली. दाखवण्याच्या कार्यक्रमाला वडीलच नाहीत. असं वाटलं होतं आज तरी येईल. तुला म्हणाला होता ना दुपारी येतो म्हणून, तेव्हाच तू त्याला आणलं पाहिजे होतंस.
माझ्या परीने किती सांगितलं मी, पण त्यांनी ऐकायला हवं ना.
काय म्हणावं या माणसांना. गोपाळचे वडील संन्यास घेऊन निघून गेले आणि तेच खूळ आता मुलाच्या डोक्यात आहे. परमेश्वरा, तूच आता त्यांना सद्बुद्धी दे.
सोड्या,
Swami,
असाच तासगावला जा. आमचा एक भक्त एका व्याधीने त्रासलेला आहे, त्याला हे औषध नेऊन दे आणि त्याला आमचा निरोप सांग. बरा झालास की आमच्या दर्शनाला ये.
जशी आज्ञा Swami.
जा. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो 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 शंभो.
कुणी आहे का?
नमस्कार, मी चोळप्पा. स्वामींनी हे औषध दिलंय आपल्या यजमानांसाठी. हे औषध त्यांना द्या म्हणजे त्यांना बरं वाटेल. आणि काळजी करू नका. अहो, साक्षात Swami पाठीशी असताना घाबरण्याचं काही कारणच नाही. पण या आजारातून ते लवकर बरे झाले की स्वामींनी दर्शनाला बोलवलंय म्हणून त्यांना जरूर सांगा. येतो.
हो गोपाळराव, अहो काय विसरलात की काय आम्हाला?
अहो तुम्हाला कसा विसरेन मी?
विसरायचं म्हटलं तरी सुद्धा विसरून देणार नाही आम्ही. आणि काय हो, किती निरोप पाठवायचे तुम्हाला? अहो एकदा तरी सावकारांना भेटून जा.
अहो पण
ते काही नाही, कर्जाची रक्कम केव्हा फेडताय तेवढं सांगा.
अहो कर्ज कुठून फेडणार मी? पुरता कफल्लक झालोय. अहो तुम्हाला देण्यासाठी माझ्यापाशी काही नाही आहे हो.
काही नाही, ठीक आहे. बोटात अंगठी आहे, गळ्यात सोन्याचा छडा आहे आणि जमीन पण आहे तुमची, आणि म्हणे कफल्लक. द्या ते काढून द्या, चला दोन्ही काढून द्या. हा, इतक्यानं काम होणार नाही. उरलेली रक्कम लवकरात लवकर फेडा, नाहीतर आम्हाला आमच्या पद्धतीनं वसूल करावी लागेल, सांगून ठेवतोय. हा.
नमस्कार. आपण ओळखत नाही एकमेकांना, पण तुम्ही चांगल्या घरातले दिसताय. आणि तो माणूस काही बरा वाटत नव्हता. अगदी राहवत नाही म्हणून विचारतो, हा काय प्रकार आहे? कोण होता तो माणूस?
तो सावकाराचा माणूस होता. मी सावकाराकडनं कर्ज घेतलं होतं, त्याची परतफेड केली नाही, त्याच्या वसुलीसाठी तो आला होता. तसा मी चांगल्याच घरातला आहे, परंतु वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागतंय.
हम्म, असं घडलं तर सगळं.
हो, प्रपंचात मन रमत नाही, परमार्थाचे वेध लागले आहेत, पण त्यासाठी मार्गदर्शन हवं. मी अशा एका गुरुच्या शोधात आहे की जो मला परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग दाखवेल.
आता आपण मला भेटलात ना, आपली ही इच्छा नक्की पूर्ण होईल.
ती कशी?
तुम्हाला वेळ मिळाला की माझे गुरु श्री Swami समर्थांना अक्कलकोटला येऊन भेटा. तुमचा गुरुचा शोध नक्की पूर्ण होईल. हं? येतो.
अरे गोपाळ, आत्ता येतोयस? अरे कुठे होतास?
अगं आई, तालुक्याच्या गावाला गेलो होतो, तिथे राम मंदिरात भजनाचा कार्यक्रम होता.
तुझे हे देवपुराण ऐकून ना कान किटलेत आमचे. का वडिलांसारखा या नादाला लागलायस?
अगं आई, याला नाद नाही परमार्थ करणं असं म्हणतात.
चांगलं घरदार असताना, बायको मुलं असताना त्यांना सोडून नादावल्यासारखं काय फिरतोयस? अरे कितीही देवदेव केलंस ना तरी तुझा प्रपंच तुलाच करायचा आहे, तो देव येणार नाहीये. आणि असं कसं रे वागतोस तू? आपली काही प्रापंचिक कर्तव्य आहेत याची जाणीव आहे ना तुला? अरे तुझ्या मुलीला बघायला मुलाकडची मंडळी आली होती, तेव्हाही तू हजर नव्हतास. अरे मान खाली घालायची वेळ येते तुमच्यामुळे. शिवाय तुझ्या या बेफिकीर वागण्यामुळे शेताचंही नुकसान झालंय. शिवाय ती सावकाराची माणसं दहा वेळा दारावरती येऊन जातात ते वेगळंच. अरे कशा कशातून जातोय आम्ही, त्याचं तुला काहीच वाटत नाही?
अगं आई, हा संसार म्हणजे आसक्ती, हा संसार म्हणजे नात्यागोत्यांचा जंजाळ. यात मला पाय अडकवायचा नाहीये, मला यातून बाहेर पडायचंय, विरक्तीची कास धरायची आहे. मी आजवर अनेक वेळा सांगितलं की मला यात कसलाही रस राहिलेला नाहीये, मला परमार्थाच्या मार्गावर चालायचंय.
अरे बाबा, मीही तुला तेच सांगते. तुला तुझा स्वतंत्र निर्णय घ्यायला, मार्ग ठरवायला स्वातंत्र्य नाहीये. अरे तू एकटा नाहीयेस, आपण सगळे एकमेकाच्या नात्यात गुंतलोय. अरे पहिल्यांदा तुझी कर्तव्य पार पाडायला हवीत तुला. पाहिलंस, दाताच्या कितीही कन्या केल्या ना तरी पालथ्या घड्यावरती पाणी.
अहो आई, नका तुम्ही काळजी करू, ते आलेत ना घरी, आपण त्यांच्या कलाने घेऊन त्यांच्याशी बोलून बघूया, होईल सगळं ठीक.
Swami, आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या भक्ताला औषध देऊन आलो आणि आपला निरोपही सांगितला.
हम्म चोळ्या, आम्ही तुला जो निरोप पोहोचवायला सांगितला होता तो तू पोचवलास. आमचा भक्त आमच्या दर्शनासाठी यायला आता निघाला सुद्धा असेल.
Swami, अहो इतक्या अल्पावधीत ते बरे झाले.
आणि लगेच इथे येण्यासाठी निघाले सुद्धा. अहो कसं शक्य? बरोबरच आहे म्हणा. Swami अहो साक्षात आपली ज्याच्यावर कृपा आहे त्याच्यासाठी काय अशक्य आहे? तुम्हाला वेळ मिळाला की माझे गुरु श्री Swami समर्थांना अक्कलकोटला येऊन भेटा. तुमचा गुरुचा शोध नक्की पूर्ण होईल.
आता खरंच कृती करायची वेळ झाली आहे. अक्कलकोटला जायला हवं. तिथे मला गुरु भेटतील. त्या सद्गृहस्थांनी तसा निर्वाळा दिला आहे. सगळी मंडळी झोपली आहेत तेव्हा आताच या सगळ्यांच्या नकळत निघावं, नाहीतर माझं जाणं काही शक्य होणार नाही. परमार्थ करायचा तर हे पाश तोडायलाच हवेत मला. तुम्ही सर्वांनी मला माफ करा, पण माझ्याकडे याशिवाय दुसरा पर्याय नाहीये.